तर असं म्हणतात ना की लो एच बी असेल तर मग तुम्हाला ॲनिमिया तो सगळं स्टार्ट होऊ शकतात गोष्टी किंवा लो असू नये.
बरोबर बरोबर.
तर ही लोची काय कन्सेप्ट आहे, कितीपर्यंत असेल तर हे लो एच बी आपण समजू शकतो काय?
तर जसं मी तुम्हाला सांगितलं, सीबीसी मध्ये तीन प्रकारच्या पेशी असतात. एक असती पांढऱ्या पेशी, एक असती लाल पेशी आणि एक असती प्लेटलेट.
हां. हं. बरं.
तर आता फोकस करायचं लाल पेशींवरती, तर लाल पेशी म्हणजे काय, छोट्या छोट्या लाल पेशी सेल्स असतात.
हं, हं.
त्या सेलमध्ये काय असतं, बाजूला बाउंड्री असते आणि मध्ये जे लाल रंगाचं द्रव्य असतं त्याला हिमोग्लोबिन असं म्हणतात.
हं. बरं.
म्हणजे प्रत्येक लाल पेशीमध्ये हिमोग्लोबिन असतं.
हं.
त्या सर्व पेशींचं कंबाईन करून जी व्हॅल्यू येते मिलीग्राम पर डे डेसिलिटरमध्ये, त्या व्हॅल्यूला हिमोग्लोबिन असं म्हणतात.
हं. ओके.
तर आता हा जो हिमोग्लोबिन आहे तो हिमोग्लोबिनची व्हॅल्यू ही नॉर्मल व्यक्तीमध्ये म्हणजे पुरुषांमध्ये तेराच्या वरती तरी असली पाहिजे, स्त्रियांमध्ये त्याची व्हॅल्यू बाराच्या वरती असली पाहिजे आणि प्रेग्नंट स्त्रियांमध्ये अकराच्या वरती असली पाहिजे.
हं. हं. बरं.
हे डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने दिलेल्या डेफिशन डेफिनेशन्स आहेत, याच्यामध्ये हिमोग्लोबिन प्रेग्नंट स्त्रियांमध्ये अकराच्या वरती असलं पाहिजे, नॉर्मल स्त्रियांमध्ये बाराच्या वरती आणि पुरुषांमध्ये तेराच्या वरती.
ओके. हं, हं, हं. हं. ओके.
ह्याच्या खाली जर का हिमोग्लोबिन असेल तर त्याला अनिमिया असं म्हटलं जातं.
हं.
अनिमिया म्हणजे पांडुरोग सुद्धा म्हणतात किंवा हिमोग्लोबिनची कमतरता.
हं.
तर हे एक कॉमन प्रॉब्लेम आहे इंडियामध्ये.
मग हे कशामुळे आपला एच बी कमी होतो, काय त्याची कारणं?
तर हिमोग्लोबिन कमी होण्याची बरीच कारणं आहेत, म्हणजे त्याला काय एक कारण नाही की हा एक अमुक कारणामुळे हिमोग्लोबिन कमी होतं.
हं. हां.
प्रामुख्यानं जर डिस्कस करायचं झालं म्हणजे इव्हन साध्या साध्या कारणांपासून ते ब्लड लॉस, रिकरंट ब्लिडिंग म्हणजे सारखा पाळीचे त्रास असतील, मूळव्याधीचा त्रास असेल किंवा ब्लड कॅन्सर, इथंपर्यंत कोणताही आजार असू शकतो त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी होऊ शकतं.
हं. हं, हं, हं. बरं.
पण ऐंशी ते नव्वद टक्के लोक जे असतात ते न्यूट्रिशनल असतात. मग न्यूट्रिशनल अनिमिया जे म्हणतो त्याच्यामध्ये आयदर लोहाची कमतरता म्हणजे iron deficiency anemia किंवा बी ट्वेल्व किंवा आणि फोलिक ॲसिड नावाच्या विटामिनची कमतरतेमुळे हिमोग्लोबिनची कमतरता.
हं. ओके.
त्यात सुद्धा सगळ्यात मेन कारण म्हटलं तर iron deficiency anemia.
हं.
आणि iron deficiency anemia जी होती म्हणजे लोहाची कमतरता जी होती ती होती युजली ब्लड लॉसमुळे.
हं. बरं.
म्हणजे आपल्याला जाणवत नाही की आपलं हिमोग्लोबिन कमी आहे, आपण डाएट व्यवस्थित घेत नाही असं वाटत राहतं आपल्याला, पण ॲक्च्युली लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला कुठून ब्लड लॉस आहे का.
हां, त्या काहीच गोष्टी लक्षात येत नाहीत. बरं.
तर स्त्रियांनी हे लक्ष दिलं पाहिजे की समजा रिकरंट चाइल्ड बर्थ होत असेल म्हणजे त्यांना सारखं सारखं प्रेग्नन्सीज होत असतील, किंवा समजा त्यांचं काय म्हणतात त्याला पिरियड्समध्ये जास्त ब्लिडिंग होत असेल, सात आठ दिवस ब्लिडिंग व्हायला लागलं आहे, महिन्यातनं दोन वेळा पिरियड यायला लागले आहेत, भरपूर पॅड चेंज करायला लागतात किंवा हेवी ब्लिडिंग होत असेल प्रत्येक सायकलमध्ये, तर काय होतं की ते ब्लिडिंग होऊन होऊन हिमोग्लोबिन कमी होणार आणि आयर्न स्टोर्स कमी होणार.
हां. हं. बरं. हं, हं, हं. हो.
मग त्यांना हे बघितलं पाहिजे की आपल्याला कॉजला जर का ट्रीट करायचं आहे हिमोग्लोबिन कमी व्हायच्या, तर त्यांना पिरियड्सची ब्लिडिंग हे आटोक्यात आणली पाहिजे.
हं. हां. बरं.
ती ट्रीटमेंट व्यवस्थित घेतली आणि पिरियड्स जर रेग्युलराईज झाले तर ऑटोमॅटिकली हिमोग्लोबिन हे टिकून राहील.
हं. ओके.
नाहीतर तुम्ही ट्रीटमेंट घेणार आणि परत ब्लिडिंग जास्त झालं, परत हिमोग्लोबिन कमी होणार. तर ब्लिडिंग हे मेन कारण आहे. आणि दुसरं आहे ते न्यूट्रिशनल.
हं. हं.
म्हणजे न्यूट्रिशनल म्हणजे आपल्या अन्नातनं आपल्याला समजा आयर्नची डाएट व्यवस्थित नसेल आपली, किंवा आपल्याला हे न्यूट्रिशियस डाएट नसेल, किंवा चहा कॉफीचं प्रमाण जास्त असेल डाएटमध्ये, तर ह्या सगळ्या कारणांमुळे हिमोग्लोबिनची कमतरता किंवा आयर्नची कमतरता शरीरामध्ये होऊ शकते.
हां. हं, हं. ओके. कमी होऊ शकते.
हां, तसंच लहान मुलांमध्ये जंताची इन्फेक्शन होतात, म्हणजे आधीच्या काळात जास्त व्हायचे हे, आता कमी झाले.
हां. हं.
तेवढे जसं जसं आपली सोसायटी पण तरी खेडेगावात कॉमन असतं, म्हणजे ते डिफिकेशनला, शौचला बाहेर जातात मुलं वगैरे, रस्त्यावर करतात, त्यातनं त्यांना जंतूचे इन्फेक्शन, मग त्याच्या पोतांमध्ये जंत होतात आणि ते जंत झाले की परत आयर्नची कमतरता होऊन हिमोग्लोबिन कमी व्हायला चालू होतं.
हो. हां. हं.
हे बरेच मल्टीफॅक्टोरियल आहे. म्हणजे हे मी फक्त तुम्हाला आता जे डिस्कस केलं फक्त आयर्न डेफिशियन्सी केली, जे की मेन रिझन आहे.
हं, हं, हं.
सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट अनिमियाचे आयर्न डेफिशियन्सीज असतात.
बरं.
उरलेले बरेच कारण आहेत, असंख्य कारण आहेत की ज्याच्यामुळे आपलं हिमोग्लोबिन हे कमी होऊ शकतं.
तर मग हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी बरेच जण मी आता बघते की टॅबलेट्स, फॉलिक ॲसिड किंवा अजून टॉनिक वगैरे असेल तर ते घेतात की त्याच्यामुळे हिमोग्लोबिन व्यवस्थित राहील.
बरोबर.
सो ते एक सप्लिमेंट म्हणून बघितलं पाहिजे का ते घेणं पण तितकंच चांगलं आहे, का त्याचे काही साइड इफेक्ट्स असं?
जर आपली डाएट चांगली असेल ना तर आपल्याला कोणत्याही सप्लिमेंटची ॲक्च्युली गरज नाही आहे.
हां. बरं.
जर आपलं न्यूट्रिशियस डाएट आहे, आपण चांगले फळ फळं पालेभाज्या, व्यवस्थित बॅलन्स डाएट घेतो, प्रोटीन, कार्बोहायड्रेट आणि आपले विटामिन मिनरल जर योग्य मात्रेत आपल्याला जात असेल तर आपल्याला कोणतंही वेगळं असं काही सप्लिमेंट वगैरे डेली घ्यायची काही गरज नाही.
हं, हं. योग्य असेल. हं. हिमोग्लोबिन जे आहे तर ते कमी झालंय हे आपण कसं ओळखायचं?
अच्छा, म्हणजे तुम्हाला म्हणायचं की एखाद्या व्यक्तीने कसं ओळखायचं की माझं हिमोग्लोबिन नॉर्मल आहे की?
प्रत्येकामध्ये हां, कसं ओळखायचं? हां.
तर सिम्पल आहे की तुम्ही जाऊन टेस्ट करा मध्ये, की त्याच्यावर कळेल तुमचं हिमोग्लोबिन किती आहे.
हां.
ते एक तो विनोदाचा विषय होता.
हां.
पण तुम्हाला सिम्पटम जर का सांगायचे झाले, म्हणजे काय जाणवेल तुम्हाला हिमोग्लोबिन कमी झालं तर, तर तुमची कार्यक्षमता कमी झालेली जाणवेल सगळ्यात पहिला तर.
हं. हं.
म्हणजे तुम्ही समजा दोन मजले इझिली चढू शकत होता आधी, तर तुम्हाला एक दहा पायऱ्या चढला की तुम्हाला असं वाटेल थांबावं जरा, किंवा धाप लागल्यासारखं वाटेल, किंवा थकवा येईल, किंवा तुम्हाला असं होईल की थोडं चालल्यावर तुम्हाला पाल्पिटेशन होईल, म्हणजे छातीत धडधड व्हायला चालू होईल, किंवा बसावं बसावं असं वाटेल, थोडं इरिटेशन होते.
हां. हं. थकवा येतो जास्त. हं, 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 हं. हं.
स्त्रियांमध्ये बघितलं जातं की मुलांबरोबर चिडत असतात, उगाच रागाराग करत असतात, थोडं हां थोडं किचनमध्ये काम केलं की त्यांना असं झोपावं असं वाटतं जाऊन, एक तास दोन तास काम केलं की असं वाटतं की जाऊन झोपावं.
हां. चिडचिड वाढली की. <chuckles> हो, हो, हो. हां.
तर थोडक्यात म्हणजे कार्यक्षमता कमी होण्याचे जे काही सिम्पटम्स असतात ते सगळे हिमोग्लोबिन कमी होण्यामुळे वाटू शकतात.
म्हणजे हिमोग्लोबिन कमी. हं.
आता हिमोग्लोबिन जे कमी होतं ना त्याची व्हॅल्यू किती कमी होते त्याच्यावरती सिम्पटम्स आधारित आहेत.
हं. बरं.
समजा एखाद्या व्यक्तीचं हिमोग्लोबिन बारा तेरा असेल, जरी ते तेराच्या खाली आहे पण ते दहाच्या पुढे असेल तर त्याला फारसे सिम्पटम्स जाणवणार नाहीत.
हं. हं. जाणवणार नाही.
पण जसं जसं हिमोग्लोबिन त्याच्यापेक्षा कमी होत जाईल तर त्याला सिम्पटम्स जाणवायला लागतात.
हं. बरं. मग आता जेव्हा आपल्याला आपण जर ब्लड टेस्ट केली आणि त्याच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी आढळलं, तर असं म्हणतात की एवढं काय आता नऊ दहा तर हिमोग्लोबिन आहे, काय आता होणार आहे?
हां, तर कसं असते माहिती आहे का की त्यात एक मजेशीर गोष्ट असते की तुमचं हिमोग्लोबिन किती दिवसांमध्ये कमी झालं ना त्याच्यावरती त्याचे सिम्पटम्स ठरतात.
ओके.
म्हणजे आम्ही आता बऱ्याच वेळा क्लिनिकमध्ये बघतो ना की एखादा व्यक्ती तीन हिमोग्लोबिन असतं त्याचं टेस्ट केल्यावरती, पण तो चांगला जिना वगैरे चढून व्यवस्थित ओपीडीला येतो, बसतो, वेटिंगमध्ये चार पाच तास बसलेला असतो, आत येतो, सांगतो doctor हिमोग्लोबिन कमी आहे म्हणून पाठवलंय, तीन हिमोग्लोबिन असतं, काही एवढा त्रास नसतं, छातीत धडधड नाही, काही नाही, थोडा अशक्तपणा असतो पण ठीक आहे, त्याला मॅनेजेबल असतं ते.
बरं. हां. हं. बरं. हं.
आणि एखाद दुसरा व्यक्ती हिमोग्लोबिन सात हिमोग्लोबिनचा येतो पण तो धापा टाकत येतो एकदम जोरात, त्याला ऑक्सिजन कमी झालेला असतं, त्रास जाणवत असतो.
हां, त्याला जास्त त्रास जाणवत असतो. हां.
आता तुम्ही म्हणाल की सात हिमोग्लोबिनवाला जो की यंग पेशंट आहे त्याला त्रास जास्त होतोय आणि हा ओल्ड पेशंट आहे आणि त्याला हिमोग्लोबिन तीन झाले तरी त्याला एवढा त्रास होत नाही आहे.
हं. हां.
तर हे दोन फरक कसं काय ना ते लो व्हॅल्यूजमध्ये आणि एज कमी जास्त असून सुद्धा, तर त्याचं कारण असं आहे की कंपन्सेशन बॉडी करायला किती वेळ मिळाला ते महत्त्वाचं असतं.
हं, हं, हं. हो. बरं.
म्हणजे थोडक्यात समजा एखाद्या व्यक्तीचं हिमोग्लोबिन गेल्या पंधरा दिवसातच कमी झाले तर त्याला सिमटम्स फार जास्त येणार.
हं. बरं.
म्हणजे तेरा हिमोग्लोबिन होतं आणि सडनली काहीतरी ब्लड लॉस झाला मोठा, म्हणजे असं झालं की समजा एक चाळीस वर्षाची लेडीज आहे, तिला सगळं चांगलं होतं आणि सडनली एक दहा बारा दिवस पिरियड्समध्ये हेवी ब्लिडिंग झालं आणि त्याच्यानंतर सडनली तिचं हिमोग्लोबिन तेरावरनं आठवरती आलं, तर तिला लगेच सिमटम्स फार जास्त जाणवायला लागतील, कारण ते शॉर्ट ड्युरेशनमध्ये हिमोग्लोबिन कमी झालं होतं.
हं. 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 हं, हं, हं. ओके. अच्छा.
एखाद्याचं व्यक्तीचं हिमोग्लोबिन समजा लॉंग ड्युरेशन कमी असेल, वर्षानुवर्ष दहा हिमोग्लोबिनच आहे, गेले दहा वर्ष दहा हिमोग्लोबिनच आहे, त्याला हिमोग्लोबिन एकदम क्रॉनिकली लो आहे किंवा एकदम हळूवार कमी होतं, स्लोली दर सहा महिन्याला अर्ध्या ग्रामने हिमोग्लोबिन कमी होतं, तर त्याला एवढे सिमटम्स येणार नाहीत, कारण बॉडीच्या हार्टला, बॉडीच्या लंग्सला, बॉडीच्या बाकी ऑर्गन्सना कम्पन्सेट करण्याकरता वेळ मिळालेला असतो लो हिमोग्लोबिनसाठी.
हां. त्याला जास्त नाही त्रास. हां. हं. हं, हं. हां, हां, हां. बरं. हं. Okay, okay.
जर तुमच्या बॉडीच्या बाकी ऑर्गन्सना वेळ मिळालेला नसेल की हा माणसाचं हिमोग्लोबिन कमी, आता आपल्या बाकी ऑर्गन्स सांभाळून घेऊ शकले नाहीत त्या लो हिमोग्लोबिनला, तर सिमटम्स जास्त येणार.
हं. हं, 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 हं. जास्त दिसणार. जसं मगाशीच तुम्ही म्हणालात, की लो एच बी असेल तर तो एक ॲनिमिया समजला जातो, तो पांडुरोग म्हणतो आपण त्याला. तर त्याचा कसा हेल्थवरती अफेक्ट होतो आणि ते होऊ नये म्हणून आपण काय-काय गोष्टी करू शकतो?
बरोबर बरोबर.
काय प्रिकॉशन्स घेऊ शकतो?
अनिमिया होऊ नये म्हणून ना, तर अनिमिया होऊ नये म्हणून तसंच आपण जे डिस्कस केलं ऑलरेडी की ज्याचं हिमोग्लो पहिलं ब्लड लॉस मी जसं सांगितलं तसं.
हां. हं.
आता आयर्न डिफिशियन्सीच्या पुढं जर का जायचं म्हटलं, आपण जे ऑलरेडी डिस्कस केलंय, तर विटामिन बी ट्वेल्व आणि विटामिन फोलिक ॲसिड जे आहेत ह्याची कमतरतेमुळे पण हिमोग्लोबिन कमी होतं.
हां. हं. बरं.
तर युजली विटामिन बी ट्वेल्व जे आहे ते व्हेज नॉन व्हेजिटेरियन डाएट सोर्समध्ये असतं.
हं. ओके.
व्हेजिटेरियन डाएटमध्ये कुठेही विटामिन बी ट्वेल्व आढळत नाही, दुधामध्ये आणि पनीरमध्ये थोड्याफार प्रमाणात असतं. आणि आपण जे स्प्राउट्स खातो त्या स्प्राउट्समध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात स्प्राउट झाल्यामुळं, त्या मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये आपल्याला विटामिन बी ट्वेल्व मिळतं.
हं.
पण हे सोडून सगळे non vegetarian sources of diet जे आहेत त्याच्यामध्येच फक्त विटामिन बी ट्वेल्व मिळतं.
बरं. हं.
आणि फोलिक ॲसिड जे विटामिन आहे ते सर्व व्हेजिटेरियन सोर्सेसमध्ये मिळतं.
हं. बरं.
म्हणजे फळं असतील, पालेभाज्या असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये फोलिक ॲसिड असतं. पण फोलिक ॲसिडचा प्रॉब्लेम हा की तुम्ही जर का त्याला ओव्हरकुक केलं कुठल्या पण गोष्टीला, म्हणजे तुम्ही समजा अन्न जास्त शिजवलं तर फोलिक ॲसिड त्यातनं निघून जातं.
हं. हां.
तर तुम्हाला थोडंसं डाएटमध्ये कच्ची फळं, कच्ची पाल व्हेजिटेबल्स, सलाड हे असलं पाहिजे, जेणेकरून ते फोलिक ॲसिडसुद्धा आपल्याला ते मिळत राहतं.
ओके. हं. मिळू शकतं.
जर तुम्ही ओव्हरकुक केलं, शिजवलं जास्त, तर ते फोलिक ॲसिड त्यातनं नष्ट होतं.
हां, म्हणून पालेभाज्या खाताना पण मेथी वगैरे असेल तर ती कच्ची खावी म्हणतात.
कच्ची खाऊ शकता आणि त्याबरोबर सलाड खाता तुम्ही, काकडी, टोमॅटो वगैरे खाता किंवा तुम्ही फळं खाता.
हां.
जी फळं तर आपण कधी युजली शिजवत नाही, तर त्यामुळे त्या फळातनं पण आपल्याला बऱ्यापैकी फोलिक ॲसिड मिळत राहतं.
हं, हं, हं. हो. मिळू शकतं.
पण डाएट हे होलसम असलं पाहिजे ना, म्हणजे डाएट एक गोष्ट अशी नाही की तुम्ही नुसते आता मी चपातीच खातो, चपातीच, असं नाही होत ना.
हं, हं, हं.
तर त्यामध्ये आपल्याला कॉम्प्लिमेंटरी ॲक्शन्स बघितले पाहिजेत, म्हणजे फळं, पालेभाज्या, प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स ह्या चौघी चौघी गोष्टींचा आपल्याला एक बॅलन्स स्ट्राईक केला पाहिजे.
हं. करता आला पाहिजे.
म्हणजे त्या त्या पर्सेंटेजमध्ये त्या त्या गोष्टी दिवसभरात आपल्याला गेल्याच पाहिजेत.
हं.
ॲटलिस्ट एक पूर्ण दिवसातली एक डाएट तरी फ्रूटची असली पाहिजे, एक मील.
ते म्हणतात ना योग्य आहार, योग्य आहार, तर ते दिवसभरात काय-काय गोष्टी आपण इंटेक केल्या पाहिजेत?
हां, नाही म्हणजे तेच सांगतो ना की आपलं जे बॅलन्स्ड डाएट जे म्हणतो ना आपण, ते बॅलन्स मेंटेन झालं पाहिजे.
हां. हं.
म्हणजे तुम्हाला आता तुम्ही आठवडाभर म्हटलं मी ह्या आठवड्यात पूर्ण आठवड्यात एक पण फळ खाल्लं नाही, तर ते चुकीचं आहे ना.
हां.
तुमच्या डेलीच्या डाएटमध्ये तुम्ही हे बघितलं. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आता आपल्या विषयाला सोडून आहे थोडंसं.
हं.
आता जॅपनीज पॉप्युलेशन आपण म्हणतो की ती लोकं फार वर्ष जगतात आणि हेल्दी जगतात.
हो.
तर ते मी वाचत होतो तर त्याच्यामध्ये असं जाणून आलं की ते दिवसातून एका दिवसाला जवळ दहा ते पंधरा प्रकारची वेगवेगळी कलर्स खातात.
हं.
म्हणजे कलर्स खातात याचा अर्थ प्रत्येक कलर जो फळाला किंवा पालेभाजीला आलेला आहे तो त्याच्यामधल्या असलेल्या काहीतरी कन्स्टिट्युएंटमुळे आहे.
ओके. हां. हं, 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 हं.
तर आपण जेव्हा पपई खातो तेव्हा एक वेगळा कलर खायला मिळतो आपल्याला, द्राक्षी खातो तेव्हा वेगळा कलर खायला मिळतो, सफरचंदचा कलर वेगळा असतो, त्या कलरमध्ये पण शेडिंग वेगवेगळं असते, लाल पण वेगवेगळे असतात, पेरूचा कलर वेगळा असतो.
हो. सफरचंद, संत्री. हो.
जेव्हा तुम्ही दिवसातून दहा ते पंधरा प्रकारचे कलर्स खाता तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स घेत असता बॉडीमध्ये.
हं. ओके. म्हणजे ते लक्षात ठेवलं पाहिजे की दिवसभरात आपण दहा वेगळे-वेगळे हां.
आणि तेव्हा पण तसं नाही लक्षात ठेवलं तरी आपण एवढं तरी लक्षात ठेवू शकतो की आपली बाबा एक मील, एक जो स्नॅक आहे तो फ्रूटचा असला पाहिजे, एक स्नॅक आहे तो थोडा ड्रायफ्रूट किंवा शेंगा वगैरे आपल्याला गेले पाहिजेत.
हं. हां. राइट. हं.
एक स्नॅकमध्ये आपण म्हणजे दोन मेजर मील सोडले तर बाकी छोटे छोटे स्नॅक्स आपले वेगवेगळ्या प्रकारचे असले पाहिजेत.
हं. स्प्राउट्स वगैरे खाऊ शकतो.
म्हणजे थोडक्यात आपल्याला थोडं स्वतः स्वतः बॅलन्स करता आला पाहिजे नियोजन करून.
ओके.